Shree Swami Samarth, jaijaiswamisamrth. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण देवाचा वास आपल्या घरात आहे असे आपल्याला मिळणारे संकेत काय आहेत ते संकेत. जेव्हा घरात देवाचा वास असतो तेव्हा तुम्हाला हे संकेत दिसतात. नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसले तर समजून जावा की तुमच्या घरात देवाचा वास आहे. ते चिन्ह काय आहे आज आपण याबद्दल बोलणार आहोत. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात. सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदानही करतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या येऊ नये. म्हणून सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो. परंतु तुम्हाला माहिती आहे का, तो आपल्याला याबद्दल एक इशारा देखील देतो. आज आपण या चिन्हाबद्दल जाणून घेऊया, जे तुम्हाला सांगतात की देवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो. मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष, जेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते नक्कीच जाणवते. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असाल. अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो, पण तुमच्या काही चुकांमुळे, तुमच्या काही कर्मांमुळे तो परत येतो, कारण त्यावेळी लोक अनेकदा ही चूक करत असतात. असे अनेक लोक आहेत ज्यांच्या घरी देव राहतो, पण त्यांना स्वतःला याची जाणीव नसते आणि ते स्वतःच त्याचा अपमान करून त्याला परत पाठवतात. म्हणे मी रोज देवाची पूजा करतो, पण तरीही मला देव का दिसत नाही? तर तुमच्या या सर्व कृतीमुळे तुमचा देव क्रोधित होतो. म्हणून आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्या लक्षणांची सविस्तर माहिती सांगणार आहोत, ज्याद्वारे तुम्ही स्वतः समजू शकाल की देव तुमच्या घरी आला आहे. चला तर मग जाणून घेऊया या चिन्हांबद्दल. 1. जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते आणि तुम्ही रोज यावेळी उठत असाल, तसेच ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणतेही स्वप्न दिसले की जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी स्वप्ने देखील तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे सूचित करतात. 2 नंबर, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख, मंत्रांचा आवाज, घंटांचा आवाज किंवा कोणीतरी तुम्हाला राम राम असे कोणतेही नाव ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आला आहे असे दर्शवणारे चिन्ह आहे.
3. जेव्हा तुम्ही आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो. हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच जाणवतो. हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध नाही. तुम्हाला फक्त हा सुवास येतो. हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातून येतो. तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात जितके जवळ जा तितका हा सुगंध वाढत जातो. तर मित्रांनो, हा वास देवी देवतांचा आहे, ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवांचा वास आहे. याच्या उलट आता जेव्हा नकारात्मक ऊर्जा घरात येते तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव वास करतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो, जो तुमचे हृदय पूर्णपणे करतो. चौथं, जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी जर कोणी जीव म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणीही असेल किंवा एखादा साधू तुमच्या दारात येतो आणि आठवड्यातून वारंवार घडत आहे ते तुमच्या पूजेच्या वेळी येत असतील तर याचा अर्थ असा होतो की देव तुमच्या घरी दार ठोठावत आहेत. कारण गाय ही सुद्धा आईचेच रूप आहे. कुत्रा हे भैरव बाबांचे प्रतीक मानले जाते किंवा कोणी भिकारी आला तर तोही देवांच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत आहे. त्यामुळे आपण त्यांना कधीही हाकलून देऊ नये, त्यापेक्षा त्यांना खायला दिले पाहिजे आणि त्यांना सन्मान दिला पाहिजे. पैसे किंवा इतर काहीही दान करणे हेही वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान हे अन्नपाणी मानले जाते. 5. जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती किंवा देवांचे फोटो दिसले असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवांचे आशीर्वाद मिळणार आहे. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ते घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होतात. सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही असे काहीतरी घडते जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवत असते. असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी देवी शक्तीचा आशीर्वाद आहे. ज्या लोकांना देवांचा आशीर्वाद आहे, मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आधार मिळतो. जर कोणी कमी काम करूनही यश मिळवले हे देवांच्या कृपेचे लक्षण आहे. देव ज्याच्यावर प्रसन्न होतो त्याचे सर्व संकटांपासून रक्षण करतो. तो प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतो. त्याच्या आयुष्यात कितीही दुःख आले तरीही तो नेहमी आनंदी राहतो. ते कोणत्याही समस्येला घाबरत नाही. तो प्रत्येक अडचणीवर सहज मात करतो. 6.
घुबड पाहणे शुभ. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा देण्यात आला आहे. घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते. त्यामुळे कुठेतरी घुबड दिसले तर ते खूप शुभ लक्ष्मी मानली जाते. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. सातवं, खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये बदल होऊ लागतात. जिथे जिथे देवी लक्ष्मी येते तिथे तिथे त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवणही पुरेसे वाटतं. याशिवाय अशा घरातील लोक मांसाहारापासून दूर राहू लागतात. 8. धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. याशिवाय स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारा झाडू ही लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात की सकाळी कुठेतरी जात असताना घराबाहेर झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ लक्षण आहे. 9. शंखांचा आवाज शुभचिन्ह देतो. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान दिले आहे. इतकंच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभ प्रसंगी पूजा करताना शंख वाजविला जातो. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते शुभ लक्षण आहे. असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर शंखध्वनी हे आपल्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. 10 सलग 3 दिवस घरातून बाहेर पडताना तुम्हाला नीलकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे ऐकले आहे. तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर पांढऱ्या गायी वारंवार येऊ लागल्या किंवा एखाद्या दिवशी एखादी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येईल आणि आपल्या वासराला दूध पाजेल, त्यामुळे तुमच्यावर देवी देवतांच्या कृपेचा हा स्पष्ट संकेत आहे आणि हे सूचित करते की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहे. देव तुमच्या सर्व संकटाचा आणि वाईट दिवसांचा अंत करणार आहे. 11वा संकेत म्हणजे घराच्या मुख्य प्रवेशद्वारे पक्ष्यांनी घरटे बनवले तर खूप शुभ लक्षण आहे. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे. पक्ष्यांना आणि त्यांच्या बाळांना चुकूनही त्रास देऊ नका. त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. पूजा करताना तुम्ही इतके भावूक झालात की डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. हे एक लक्षण आहे की देवाने तुमच्या हृदयाचे रडणे ऐकले आहे.
एखाद्या व्यक्तीचे मूल आज्ञाधारक असेल तर ती देखील देवाची कृपा असते. अन्यथा आजच्या युगात बहुतेक लोक त्यांच्या मुलांमुळे दुःखी आहेत. ज्यांच्याकडे योग्य आणि अयोग्य फरक करण्याची क्षमता असते त्यांना त्यांच्या प्रमुख देवते आशीर्वाद असतो. जे लोक स्वप्नात देव पाहतात त्यांना देवी देवतांचाही आशीर्वाद असतो. अन्यथा प्रत्येकाला देवाचे दर्शन होणे शक्य नसते. ज्या व्यक्तीच्या रागावर नियंत्रण असते, ज्याचे मन शांत असते, ज्यांना प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जावे लागते अशा लोकांवर भगवंताचा हात असतो तरच हे शक्य होते. जो व्यक्ती राहतो आणि प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जायचे हे जाणतो अशा लोकांवर भगवंताचा हात असतोच. असे मानले जाते की पूजेच्या वेळी देवांच्या मूर्ती किंवा मूर्तीवरील एखादे फूल किंवा हार तुमच्याजवळ पडले तर त्यांना रिकाम्या हाताने घरी परत करू नका. त्यामुळे हे अत्यंत शुभ संकेत आहे. हे दाखवते की देवांचे आशीर्वाद तुमच्यावर आहे आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Shree Swami Samarth. jaijaiswamisamrth.